प्रभाग एकचे महायुतीचे उमेदवार संजय रोटे व सुगंधा कांबळे यांच्यासह नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांच्या प्रचारार्थ आज भव्य रॅली काढण्यात आली. मोठ्या प्रमाणात नागरिक यावेळी उपस्थित होते. आजच्या या प्रचारानिमित्त आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण प्रभाग एक मध्ये प्रभाग एक चे
स्वाती ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वाती ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
नमस्कार, सध्या आपण प्रभाग एक मध्ये प्रभाग एक मध्ये महायुतीचे उमेदवार अ, संजय रोटे व कांबळे ताई यांचा प्रचाराचा शुभारंभ महालक्ष्मी मंदिर येथून अ, सुब- सुरू झालेला आहे. त्याच अनुषंगाने अ, जनता दलाच्या स्वातीताई कोरी आपल्यासोबत आहेत. स्वातीताई, दोन्ही उमेदवारांना काय आवाहन कराल?
प्रभाग प्रभाग क्रमांक एक मधले जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ आणि इथले नगरसेवक पदाचे उमेदवार संजय दादा रोटे आणि सुगंधा कांबळे वहिनी यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावा अशी विनंती मी मतदारांना करते. मला खात्री आहे की मतदारांनी आपला नगरसेवक ठरवलेला आहे. संजय दादा रोटेंची उमेदवारी ही पक्षानं दिलेली उमेदवारी नाही, तर प्रभागातल्या नागरिकांनी मागून घेतलेली उमेदवारी आहे. या प्रभागातल्या नागरिकांना संजय दादा रोटे उमेदवार म्हणून पाहिजे होते. त्यांनी आपला नगरसेवक संजय दादांच्याच बघितलेला होता आणि म्हणून नागरिकांच्या मागणीवरून जे सर्वसामान्यांच्या सुखदुःखात प्रत्येक अडीअडचणीत मिसळून असतात, सगळ्यांना मदत करतात असा स्वभाव आहे आणि अतिशय निगर्वी, अतिशय डाऊन टू अर्थ, सगळ्यांना सामावून घेऊन पुढे जाणारे संजय दादा रोटे हे या प्रभागाचे उमेदवार आहेत. अतिशय सक्षम उमेदवार आहेत, कारण यापूर्वी त्यांनी बड्याच्यावाडी ग्रामपंचायतीचा पंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर सुगंधा वहिनी कांबळे ह्या सुद्धा गडहिंग्लज नगरपालिकेच्या माजी नगरसेविका आहेत. त्यांना या सभागृहाच्या कामकाजाचा अनुभव आहे. त्यांनी नगरपालिकेसाठी, गडहिंग्लज शहरासाठी यापूर्वीही योगदान या कुटुंबाने दिलेलं आहे, कारण दशरथदादा कांबळे गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष आहेत, वहिनी यापूर्वी नगरसेवक होत्या, त्यामुळे त्यांच्या अनुभवाचाही फायदा या गडहिंग्लज शहराला होणार आहे, या प्रभागाला होणार आहे आणि जनतेनं आता ठरवलेलं आहे महायुतीची सत्ता येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळं मला खात्री आहे की प्रभाग क्रमांक एक मधले उमेदवार प्रामाणिक, निष्ठावंत, सच्चा कार्यकर्त्यांना इथं निवडून देतील ही माझी शंभर टक्के या प्रभागातल्या मतदारांकडून अपेक्षा आहे.